नमस्कार, मी श्रद्धा टपाल. टिटवाळा न्यूजमध्ये आपलं हार्दिक स्वागत. चला पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
मुरबाड तालुक्यातील शेतकरी संकटात, तहसीलदार महसूल विभाग यांनी पंचनामा करावा. मुरबाड तालुक्यातील तमाम शेतकरी संकटात सापडले असून हातातोंडाशी आलेला घास पाऊस हिरावून घेत असल्याचं चित्र बघायला मिळत आहे. गेल्या आठवड्यापासून माळशेज घाटसह मुरबाड तालुक्यातील परतीच्या पावसामुळे शेतकरी संकटात सापडले असून हातातोंडाशी आलेला घास पाण्यात भिजत असल्याने शेतकरी मेटाकुटीला आलाय. तरी तहसीलदार महसूल विभाग यांनी त्वरित पंचनामा करून ओला दुष्काळ जाहीर करण्याची मागणी तहसीलदार अभिजित देशमुख यांच्याकडे केली असून ताबडतोब तलाठी यांना आदेश द्यावेत असे सांगण्यात आले. टिटवाळा न्यूजसाठी प्रतिनिधी राजेश भांगे, मुरबाड.
तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी. उद्या पुन्हा भेटू याच ठिकाणी. धन्यवाद.